सर्वप्रथम आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, जर आपण दोन हजार पंचवीसचा अटेम्प्ट देत असू किंवा दोन हजार सव्वीसचाही अटेम्प्ट देत असू, दोघांसाठी सुद्धा ऑप्शनल हा तेवढाच क्रुशल आहे आणि ऑप्शनलची तयारी तेवढ्याच दमदार पद्धतीने झाली पाहिजे, कारण ऑप्शनलची एकूण आपल्या या संपूर्ण यशामध्ये जी भूमिका आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. मग केवळ नव्वद दिवसातच का, हे का महत्त्वाचं आहे, कशामुळे महत्त्वाचं आहे, आपण त्याबद्दलही चर्चा करूयातच. पण तत्पूर्वी एकूणच हे शक्य आहे का, तर हो, हे शक्य आहे. ते दोन कारणांनी शक्य आहे. ऑप्शनलची तयारी नव्वद दिवसात ही शक्य आहे, ते दोन कारणांनी शक्य आहे. पहिलं म्हणजे मुळात समाजशास्त्र हाच फार सोपा, साधा आणि सहज आहे, अवघड नाहीये. समजून घ्यायला अवघड असला की मग वेळ लागतो, इंटरेस्ट येत नसला की वेळ लागतो, पण तसा हा विषय नाहीच आहे मुळात. त्यामुळे त्या विषयाचंच ते सौंदर्य आहे की तो होतो कव्हर. आणि दुसरं एक कारण आहे त्याला महत्वाचं, ते म्हणजे आपण आपल्या The Officer Your Personal Mentor या प्लॅटफॉर्मवरती ज्या पद्धतीने अध्यापन आणि अध्ययनाचं मॉडेल विकसित केलेलं आहे त्याच्यामुळे हे शक्य आहे. हो, कारण जर आपण पारंपरिक मॉडेल बघितले तर मित्रांनो आठवड्यातून दोन दिवस, आठवड्यातून तीन दिवस मॅक्स, आणि त्या पद्धतीने जेव्हा तुम्ही अध्यापन करत राहता तेव्हा किंवा क्लास लावता, मुळात तो क्लासच सहा महिने चालतो, मुळात तो क्लासच त्या ठिकाणी सात आठ महिने चालतो. जर क्लासच सहा महिने आणि आठ महिने चालत असेल तर क्लासमध्ये आपण जाताना काय म्हणतो, आपल्या मित्रांना मैत्रिणींना घरी काय म्हणतो, मी लेक्चरला चालली आहे, मी लेक्चरला चाललेली आहे. म्हणजे काय हो, म्हणजे असं की आपण क्लास लावतो तेव्हा फक्त आपण लेक्चरच करतो, अभ्यास मग जेव्हा लेक्चरहून येतो तेव्हा आता कुठे चालली, आता अभ्यासाला चालले. म्हणजे सरळ सरळ आपण आपल्या ह्या पारंपरिक कोचिंगने किंवा पारंपरिक पद्धतीने काय केलं, दोन भाग केले. एक म्हणजे लेक्चर वेगळं केलं, अभ्यास वेगळा केला. आणि जेव्हा म्हणून क्लास होतो तेव्हा मुलांचे फक्त लेक्चर होतात, अभ्यासच होत नाही. पण आपण काय म्हटलं, समाजशास्त्र केवळ नव्वद दिवसात आपण अभ्यासा बोलतोय, अभ्यासाबाबत बोलतोय, आपण आपण लेक्चर बद्दल फक्त बोलत नाहीये. नव्वद दिवसात तुमचा अभ्यास पूर्ण झाला पाहिजे याचा हा पूर्णपणे प्रोग्राम आहे, लक्षात घ्या. पण मग हे कसं शक्य आहे, कशा पद्धतीने काय करावं लागेल की जेव्हा आपल्याला ऑप्शनल त्या पद्धतीने अभ्यासून पूर्ण करता येईल, बघूया. काही काही मुद्दे आपण याच्यामध्ये पाहूयात. तो म्हणजे जेव्हा आपण म्हणतोय की समाजशास्त्र केवळ नव्वद दिवसात, नव्वद दिवसामध्ये, तेव्हा आपण काय म्हणतोय नक्की, तर मित्रांनो त्याचा अभ्यास त्याचा अभ्यास आपण म्हणतोय. अभ्यास म्हणजे काय हो? तर अभ्यासाच्या मित्रांनो काही पायऱ्या आहेत. पहिली पायरी आहे ती म्हणजे संपूर्ण त्या विषयाचं आकलन. हा काय बरं? एकतर सर्वप्रथम परीक्षेची गरज, परीक्षेची गरज काय आहे हे ओळखता येणं. दुसरं, दुसरी पायरी आहे ती म्हणजे की संकल्पना, संकल्पनांवरती खूप चांगली कमांड, संकल्पनावर मजबूत कमांड. तिसरा मुद्दा, त्याच्या पुढे आपलं वाचन, त्याच्या पुढे नोट्स, त्याच्या पुढे उत्तर लेखन, उत्तर लेखन आणि त्याच्या पुढे त्याची उजळणी. अशा पद्धतीने याचे सहा स्टेजेस आहेत. आणि आपण काय म्हणतोय, तुमचं सहाच्या सहा गोष्टी याच्यामध्ये होणार. येस, दावे के साथ हे होणार म्हणजे होणार. मग ह्या सहा टप्पे हे कसं होणार? तर मित्रांनो यासाठी आपण काय केलंय, अत्यंत प्रभावी पद्धतीने आपल्या त्या संपूर्ण कोर्सची रचना केलेली आहे. हम्म पण आपण त्याच्याकडे अगोदर नको नको जायला. आपण काय करूया, अगोदर आपण अभ्यास बघूयात की नव्वद दिवसात जर मला ऑप्शनल करायचं असेल शक्य आहे का? तर शक्य आहे. पण काय करायचं आहे तर तो ह्या या पद्धतीने करायचा आहे. मी परत याच्याकडे घेऊन येतो. दुसरा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे, आपल्या मनामध्ये प्रश्न का निर्माण होतो? प्रश्न का निर्माण होतो? कसला प्रश्न? की अरे नव्वद दिवसात शक्य आहे का? का निर्माण होतो माहितीये? कारण आतापर्यंत पारंपरिक पद्धतीने पारंपरिक पद्धतीने जर तुम्ही ऑप्शनलचा अभ्यास बघितला तर तो नेहमी सहा ते आठ महिने हा नुसता क्लास चालायचा किंवा क्लास चालतो आजही. आणि सहा ते आठ महिने क्लास चालून त्याच्यावरती आपले फक्त होतात लेक्चर्स, लेक्चर्स एवढंच होतं. आणि मग याच्यावरती पुन्हा आपल्याला काय करावं लागतात, एक्स्ट्रा प्लस पुढे आपल्याला याच्यावरती चार महिने अजून देणं आलं, चार महिने देणं आलं. आणि म्हणून काय होतं, याला वेळ लागतो. पारंपरिक पद्धती असल्यामुळे त्याला वेळ लागतो. आपण हे पूर्ण स्वरूपच बदलवलेलं आहे. आपण संपूर्ण स्वरूप बदलवून तुमचा संपूर्ण अभ्यास हा नव्वद दिवसात कसा होईल यासाठीचं हे संपूर्ण मॉडेल त्या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे.
मग हा प्रश्न निर्माण होतो का? कारण तो तुमचा नाही, तर ते इतर ज्या पद्धतीने राबवतात त्यामुळे. आता आपण पुढे जाऊया. मग आम्हाला सर काय करावं लागेल, नक्की आम्ही काय करायचंय? तर जर आपल्याला नव्वद दिवसात अभ्यास करायचा असेल, ठीक आहे, तर आपल्याला प्रत्येक दिवशी समाजशास्त्राचा अभ्यास करावा लागेल. प्रत्येक दिवशी समाजशास्त्राचा अभ्यास करावा लागेल. मी कुठेही असं म्हणलं नाही फक्त समाजशास्त्राचा, मी म्हणतोय दोन विषय घ्या, काही हरकत नाही. एक समाजशास्त्र घ्या आणि जीएसचा एक विषय घ्या. हे घेऊन सुद्धा तुम्ही नव्वद दिवसामध्ये समाजशास्त्र हे नव्वद दिवसात कव्हर करू शकता. फक्त अट पहिली काय आहे, दररोज समाजशास्त्राचा अभ्यास करायचा, हा नव्वद दिवसांसाठी. दुसरा, प्रति विषयाला किमान तीन तास आपण दिले पाहिजेत. किमान म्हणतोय मी, किमान तीन तास. आणि म्हणून जीएस साठी तुम्ही किमान तीन तास द्याच, दिलेच पाहिजे, पण सोशोलॉजीसाठी सुद्धा किमान तीन तास तुम्ही दिले पाहिजे. पण अपेक्षा काय आहे, ह्या तीन तासामध्ये जर तुम्हाला आणखी दोन किंवा तीन जर ऍड करता आले आणि जर सोशोलॉजी तुम्हाला टोटल सहा तासावरती घेऊन जाता आला, दैनंदिन अभ्यासामध्ये जर आपण डेली अभ्यास हा सहा तासांचा ठेवला सोशोलॉजीचा आणि तीन तास आपण अभ्यास ठेवला जीएसचा, तीन किंवा चार म्हणा, दहा तास सहज होतो, दोन दोन तासाच्या पाच बैठका जर आपण ते करू शकलो तर डेफिनेटली आपल्याला नव्वद दिवसामध्ये समाजशास्त्रावरती मजबूत पकड मिळवता येते, काही अडचणच नाही आहे त्याच्यात. ओके, सो हाही मुद्दा लक्षात घ्या. दुसरं म्हणजे काय की आपल्याला P L R N A R या पद्धतीचं अनुसरण करायचं आहे. या पद्धतीचं आपल्याला अनुसरण करायचं आहे. मग ही पद्धत काय आहे मी सगळ्यात शेवटी सांगेन, हम्म, पण आपल्याला ही पद्धती आहे जी आपण विकसित केलेली आपली आहे. मूलभूत गोष्टींवर लक्ष केंद्रित करायचं आहे, संसाधनं फार मर्यादित निवडायची आहेत, जास्तीत जास्त विचार करायचा आहे आणि त्याचं ऍप्लिकेशन करण्यावरती प्रयत्न करायचा आहे. मी तुम्हाला आता यातले एक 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 मुद्दे घेऊन त्या ठिकाणी सांगतो की आपण अभ्यास कसा केला पाहिजे जेणेकरून आपल्याला त्या ऑप्शनल वरती चांगली कमांड मिळवता येईल. पहिला मुद्दा एक, वेळेचा. मला तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही समाजशास्त्र दररोज दररोज किमान पाच प्लस एक अशा पद्धतीने तास जर तुम्ही त्याला देऊ शकलात तर डेफिनेटली तुम्ही सलग नव्वद दिवसामध्ये या विषयाचा अभ्यास पूर्ण करू शकता. हा पहिला मुद्दा. दुसरा, त्याचबरोबरीने वेळेचा विचार केला तर तो म्हणजे कसा आहे बघा, दररोज सहा तास डेली करा. आठवड्यातले दोनदा, दोन दिवस, तीन दिवस असं करू नका, डेली करा. डेली करत राहिला तर तुम्हाला तो काय करणार आहे, अं, तेवढ्या दिवसात कव्हर होणार आहे. आणि तुमच्याकडे आहे वेळ कुठे आता?
नव्वद दिवसांचा विचार जर केला तर किती हो? ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, तीन महिने. मग बघा विचार करून, जर तीन महिन्यात तुम्ही जर ऑप्शनल कव्हर केलात मित्रांनो, याच्यापेक्षा मोठं काम तुमच्याकडून काहीच घडणार नाही या काळात. आणि जेव्हा तुम्ही डिसेंबर एकतीस डिसेंबरला ऑप्शनल तुमचा संपवलेला असेल त्या दिवशी तुम्ही आनंदाचे फटाके फोडायला मोकळे, कारण पाचशे मार्काच्या तुमच्या त्या विषयावर तुमची कमांड आलेली असेल आणि अत्यंत आनंदाने अत्यंत उमेदीने तुम्ही प्रिलिम्सची तयारी करण्यासाठी मोकळे, हे लक्षात घ्या. आणि ही किमया याच्याच याच याच पद्धतीने होऊ शकेल जर तुम्ही सलग त्या ठिकाणी नव्वद दिवस अभ्यास केला तर ऑप्शनलवरती कमांड मिळवू शकता, हे लक्षात घ्या. पण हे करत असताना जर सलग आपण दररोज अभ्यास केला तर डेफिनेटली होईल. पण अजून एक काम करायचंय, जीएसचं काय करू सर? म्हणून सांगितलं बघा तुम्हाला मी की जीएस हा सोबत ठेवायचा आहे. सर जीएसचं मग काय करायचं? तर मी सांगितलं ना, समाजशास्त्र तुम्ही काय करा, समाजशास्त्राला आपण जर सहा तास देत असू तर जीएस हा आपण सोबत घेतलाच पाहिजे किमान चार तास, किमान चार तास. आणि तोही डेली करणार आहे आपण. डेली चार तास जर करत राहिला तुम्ही तर एक महिन्यात दीड महिन्यात मोठे विषय तुमचे दीड दीड महिन्यात संपतील. दोन तीन महिन्यात ना आपल्याकडे आता हातात, तर दीड दीड महिन्याच्या महिन्यामध्ये दोन मोठे विषय संपतात. आणि जर छोटे छोटे असतील पंधरा पंधरा दिवसामध्ये एक एक विषय संपत आहे. डिझास्टर मॅनेजमेंट, I R, हा त्यानंतर तुमचा Indian society, internal security, biodiversity, अहो यासारखे टॉपिक तुमचे पंधरा पंधरा दिवसात जिकडे तिकडे हे संपू शकतात. म्हणजे मेन्सचा जो पोर्शन आहे ना तो सहज तुम्हाला कव्हर करता येईल. आणि ज्यांचा एथिक्स राहिला असेल काही हरकत नाही, डेलीचे चार तास अहो दीड महिन्यामध्ये तुमचा एथिक्स कव्हर होतो. आपला आणखी एक व्हिडिओ आहे बघा, within forty five days ethics कसा कव्हर करायचा तेही बघा, तेही तुम्हाला करता येऊ शकतं. मग तिथे हा झाला जीएसचा मुद्दा की आपण काय करणार, आपण दोन विषय घेणार. आपण असं नाही करणार की फक्त सोशोलॉजी आहे, नाही, दोन विषय घेऊन अभ्यास करायचा आहे. मग तिसरं, मग करायचं काय आहे, प्रत्यक्ष काय करायचं आहे आपल्याला, तर समाजशास्त्रामध्ये आपल्याला सर्वात प्रथम सर्वात प्रथम दोन टप्प्यात याची विभागणी करायची आहे. बघा, हा झाला पहिला टप्पा तुमचा समाजशास्त्राचा अभ्यास. समाजशास्त्र या विषयावर आपल्याला कमांड मिळवायचा आहे, प्रभुत्व मिळवायचं आहे आपल्याला, तर दोन टप्प्यामध्ये आपण त्याचा विचार करू शकता. हा पहिला टप्पा आणि हा दुसरा टप्पा.
पहिला टप्पा आपला आहे ऑक्टोबर ते डिसेंबर, ज्याच्यामध्ये तुम्ही मूलभूत संकल्पना, समाजशास्त्राचा आपला जो सिलेबस आहे ना, त्या सिलेबस मधल्या प्रत्येक संकल्पनेची चांगली समज निर्माण करून घ्यायचं आहे. मूलभूत संकल्पनेवर भर द्या. मूलभूत वाचन, वाचन मग हे वाचन कुठून करणार? एक आपल्या क्लास नोट्स, आपल्या क्लास नोट्स, त्यानंतर आपण वाप जे तुम्हाला शिकवत असताना वापरलेल्या पीपीटी आणि फक्त एक विशिष्ट एकच स्रोत, एकच स्रोत मी जो सांगेन टॉपिक वाईज त्याच्या काही पीडीएफ आहेत त्या देईन, तो एकच स्रोत व्यवस्थित करायचा. मूलभूत संकल्पना, वाचन. दुसरं काय करायचं याच्यामध्ये? मूलभूत लेखन. मूलभूत लेखन आपण ऑलरेडी आपल्या प्रत्येक टॉपिक नंतर तुम्हाला असाइनमेंट दिलेले आहेत, या असाइनमेंट सॉल्व्ह करायच्यात, एवढंच करायचं. दोन दोन तीन तीन चार चार असा असाइनमेंट आहेत प्रत्येक ठिकाणी, पण मूलभूत लेखन करायचं आहे. आणि हे लिहायचं कसं? अगदी बघून, open end, open book exam, open book. हो, कारण आता तुम्ही लिहिणं महत्वाचं आहे, तुमच्या तांत्रिक चुका दूर होणं महत्वाचं आहे. बघून लिहिणं न बघून लिहिणं याच्यामध्ये फरक फक्त एकच असतो, तो रिव्हिजनचा. आपण पुढे रिव्हिजन करणारच आहे, पण यातून काय होईल, आपल्या लेक्चरमधून मूलभूत संकल्पना क्लिअर होतील, आपल्या वाचनातून आपल्याकडे डेटा येईल आणि आपल्या लिखाणातून आपल्याला त्या लेखनावरती प्रभुत्व मिळवता येईल. हे पहिल्या टप्प्यामध्ये बेसिक करायचं आहे. हे एकदा झालं आपलं त्या तीन महिन्यामध्ये की मग जानेवारी ऑनवर्ड्स जे आपण प्रिलिम्सची तयारी करणार आहोत की नाही, जानेवारीच्या पुढे आपण प्रिलिम्सची तयारी करणार आहोत, तर तिथून पुढे मात्र आपल्याला काय करायचंय, सोशॉलॉजीचा हा दुसरा टप्पा सुरू होतो आणि तो म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन. व्हॅल्यू ॲडिशन ही व्हॅल्यू ॲडिशन आपल्याला तिथे करायची आहे. मग ही व्हॅल्यू ॲडिशन कुठून करणार आपण? तर मित्रांनो फार ह्याला काही वेगळी पुस्तकं वगैरे वाचूयात, काही हरकत नाहीये, मी आहे तिथे द्यायला ते. पण एक तुम्हाला जे जे काही मराठी माध्यमातून मी तुम्हाला जे काही अतिरिक्त नोट्स देईन, तो शब्द मी इंग्लिशमधलाच लिहितो, हँडआउट्स. काही तुम्हाला मी अतिरिक्त नोट्स देईन, फार नाही, दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा पानांची ह्यात फार नाही येते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे न्यूजपेपर. एकदा तुमचं डिसेंबरला हा संपला, ऑप्शनलचा भार संपला ना, की तुमच्याकडे वेळ भरपूर उपलब्ध होणार आहे. मग आपण न्यूजपेपर करणार आहे. मग न्यूजपेपर मधून काय करायचं, व्हॅल्यू ॲडिशन करत जायचं. म्हणजे समजा आपला एक टॉपिक आहे काय, स्त्रियांप्रती होणारी हिंसा, तर मग न्यूजपेपरला आपण काय वाचलं की बंगालमध्ये त्या डॉक्टरवरती जो अत्याचार झाला त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने टिप्पणी केली, ती काय झाली, ती व्हॅल्यू ॲडिशन आहे.
आणि म्हणून विषयावरची व्हॅल्यू ॲडिशन जी आहे ते आपली थांबणार नाहीये. प्रिलिम्सच्या काळामध्ये जो तुम्ही अभ्यास करणार आहात त्यातून तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशन करता येणार आहे. का करता येईल माहितीये सोशोलॉजीमध्येच ते केवळ? कारण मित्रांनो केवळ सोशोलॉजीच हा असा एक एकमेव विषय आहे की ज्याच्यामध्ये जीएस मधला प्रत्येक विषय समाविष्ट आहे. हो, इतिहास समाविष्ट आहे, भूगोल समाविष्ट आहे, सोसायटी समाविष्ट आहे, तुमचं पॉलिटीमधलं पॉलिटिक्स समाविष्ट आहे, इकॉनॉमिक्स समाविष्ट आहे, हो सगळे विषय समाविष्ट आहेत. कारण समाजशास्त्र हे जनरल सायन्स आहे, त्यामुळे त्यात सगळे विषय येतात. मग प्रिलिम्सच्या काळात तुम्ही ज्या ज्या विषयांचा अभ्यास कराल त्याच्यामुळे तुमचं समाजशास्त्रामध्ये व्हॅल्यू ॲडिशन होणारच आहे. आणि मग काय होईल, तुमचा तिसरा टप्पा येईल मेन्सच्या पूर्वीचा. तुमचा तिसरा टप्पा काय होईल, मेन्सच्या पूर्वीचा येईल तो मेन्स. मग इथे आपण काय करणार हो, इथे आपण काय करणार, इथे आपण full length test, full length test हे आपण त्या ठिकाणी करणार. आणि अशा पद्धतीने तुमची मेन्स, जर तुम्ही युपीएससी करत असाल तर बावीस ऑगस्ट, जर एमपीएससी करत असाल तर तुम्हाला पुढे तिथे लगेच सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये एक्झाम होईल. तिथे तुम्ही बघा, तिथे जाईपर्यंत तुमचा सोशोलॉजी तीनदा होतोय, तीन टप्प्यात होतोय, तीनदा नाही तीन टप्प्यात होतोय. रिव्हिजन तर तुम्ही अनेक वेळेस करणारच आहात, पण हे सगळं कशामुळे शक्य माहितीये? जर आणि जर आणि जर तुम्ही नव्वद दिवसात तो कव्हर केलात तर. आणि मित्रांनो जर तुम्ही पारंपरिक अशा स्वरूपाच्या क्लासमध्ये जर बघितलं तर त्या विद्यार्थ्यांचा सुरू होईल आता समजा ऑक्टोबरला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. अहो ज्या बॅचेस जुलैमध्ये सुरू झाल्या ना त्या सुद्धा कधी संपतील माहितीये? जानेवारी, मार्च, फेब्रुवारी पर्यंत संपत नाहीत त्या. आणि जे मुलं आत्ता सुरू करतील ते तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. अरे मग प्रिलिमचा अभ्यास करणार कधी तू? ना धड त्या ऑप्शनलकडे लक्ष, ना धड त्या प्रिलिमकडे लक्ष, करणार काय? येते लक्षात? ते मुद्दे आहेत. आणि म्हणून मित्रांनो आपल्याला जर तुम्ही हे स्वप्न उराशी बाळगत असाल की नाही मला या आगामी परीक्षेमध्ये यश मिळवायचंच आहे, तर आपल्याला तो ऑप्शनल नव्वद दिवसात तयार केल्याशिवाय पर्याय नाही. आणि ते शक्य आहे का? हो, ते शक्य आहे आणि ते केवळ आपल्या या संदर्भातच शक्य आहे. कारण आपण तुमची दररोज ऑप्शनलची तयारी करून घेतो, सगळं तुम्हाला एका ठिकाणी अवेलेबल करून दिलेलं आहे, सिस्टीम तयार तयार केलेली आहे. आणि हे सिस्टीम तयार केली असल्यामुळे एकाच ठिकाणी तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला पी वाय क्यू आहे. प्रत्येक टॉपिकला पी वाय क्यू वाचलं की तुमचं लेक्चर आहे, लेक्चरमध्ये तुम्ही ते सगळ्या संकल्पना समजून घेणार आहात. लेक्चर अटेंड करून संकल्पना समजून घेतल्या की लगेच आपल्याला पीपीटी व्हाईट बोर्ड आहे ज्याच्या आपल्याला लिहून नोट्स तयार करायचे आहेत. ते लिहिलं की नोट्स तयार होते. त्यानंतर मग आपण पुढे जातो वाचन करायला. वाचन आपल्या क्लास नोट्स प्रत्येक टॉपिकनुसार आणि त्या, त्याचबरोबर तुम्हाला काही एखादं पुस्तकातलं मी एखादा टॉपिक सांगेन तो वाचन करायचंय, तिथेच तुम्हाला चार प्रश्न आहेत लिहायचंय, तिथेच तुम्ही सबमिट करायचंय, रिव्हिजन करायचंय, पुढच्या टॉपिककडे जायचंय.
आणि हे सिस्टमॅटिकली प्रत्येक टॉपिक बद्दल आपण करून दिलंय. एकाच ठिकाणी प्रत्येक टॉपिकवर P Y Q, lecture, white board, reading, notes, तुमचं असाइनमेंट्स, रायटिंग आणि तुमचे रिव्हिजन, हे सगळं प्रत्येक टॉपिकनुसार आहे. एकाच ठिकाणी असल्यामुळे कुठेही इकडे तिकडे आपल्याला काहीही अडचण येत नाही आणि म्हणून तो होतो, म्हणून तो आत्मविश्वासाने करता येतो. अनेक विद्यार्थ्यांनी केलाय, तुम्ही सुद्धा करू शकता, काहीच अडचण नाहीये याच्यात, समजताय? सो हे मुद्दे मला त्या ठिकाणी सांगायचे होते की आपण ते काय करू शकतो. आणि मग याच्यामध्ये मला तुमच्याकडून काय अपेक्षा आहे बरं? मला याच्यामध्ये तुमच्याकडून फक्त अपेक्षा आहे एक, सातत्य. सातत्य हे पहिलं अपेक्षित आहे. ते दुसरं एकाग्रता, एकाग्रता आणि तिसरं ध्येयवादी असणं, ध्येयवादी असणं. मला ह्या तीन गोष्टीच फक्त अपेक्षित आहेत, बाकी सगळं मीच आहे, बाकी सगळं मी करून घेणारच आहे तुमच्याकडून. ह्या फक्त तीन गोष्टी अपेक्षित आहेत. एक सातत्य ठेवा, दुसरं आपली एकाग्रता टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा, त्यातही मी मदत करेनच, आणि तिसरं ते म्हणजे ध्येयवादी, की नाही मला मिळवायचंय ना तर मी करून दाखवणार. अशा पद्धतीने अत्यंत सकारात्मक स्वरूपात आपण तयारी करूया, तुम्हाला कुठेही काही अडचण येणार नाही. रेफरन्स बुक्सचं जर बघाल मित्रांनो, पुस्तकांची यादी, ग्रंथांची, हम्म मी सांगितलं तसं तुम्हाला संदर्भ ग्रंथामध्ये बरं का, संदर्भ ग्रंथामध्ये काय सांगितलं तुम्हाला मी, एक आपल्या ज्या क्लासच्या नोट्स आहेत त्या क्लास नोट्स, दुसरं आपल्या पीपीटी, व्हाईट बोर्ड, हम्म आणि तिसरं आत्ता सध्या फक्त निवडक Y C M O U म्हणजेच काय यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ याचे काही निवडक प्रकरणं, निवडक जे मी देईन तेवढेच, एवढंच आत्ता करायचं आहे. मग काही ठिकाणी तुम्हाला मी स्टेट बोर्ड मधला काही एखादा छानसा चॅप्टर आहे तो पण मी देईन. काही ठिकाणी तुम्हाला एखादं पुस्तक आहे त्यातला आपला एखादा थिंकर आवडतो, महत्वाचा आहे, तो पण देईन, मी देईन. तुम्ही नका काळजी करू. तुम्ही कशाला पुस्तकं विकत घेता, तुम्ही कशाला रिसर्च करताय, तुम्ही कशाला इकडे, मी देतोय. ज्या ठिकाणी निश्चितपणे जर तुम्हाला घनश्याम शहा मधले काही चॅप्टर गरजेचे आहेत मी देईन, टी के उमन मधले काही चॅप्टर महत्वाचे आहेत देईन, हा डोंट वरी. हा महात्मा गांधीजी आंबेडकर यांच्यामधला काय वाद आणि त्यांचा विचार देईन, तुम्ही कशाला काळजी करताय, आपण देणार की. हा तर या पद्धतीने आपल्याला जाता येतं. आणि म्हणूनच बघा एवढ्या आता तुम्ही म्हणाल की एवढ्या कमी सोर्सेस, हो एवढ्या कमी सोर्स आहेत. कालच आता सोशलॉजीचा पेपर झाला, हा त्याचं डिस्कशन उद्या येईल बघा, युट्यूबला उद्या येईल. हा तर तुम्ही ते बघा, तुम्हाला समजेल की सर्वच्या सर्व प्रश्न हे आपल्या एक लेक्चर्सच्या डिस्कशनमधून, दोन आपल्या असाइनमेंटमधून आणि तीन आपल्या टेस्ट सिरीजमधून आहेत प्रश्न. आणि हे तुम्हाला मी आता उद्या आहेच आहे, तुम्हाला येईल ते बघा त्यात नक्की तुम्हाला त्याचं लिफलेट पण येईल, एक हँडआउट आहे ते पण येईल तुम्हाला. निश्चितपणे अतिशय आत्मविश्वासाने विद्यार्थ्यांनी हा पेपर दिलेला आहे आणि यावर्षी निश्चितपणे आणखी जास्त रिझल्ट वाढतील सोशोलॉजीमधून. मराठी माध्यमातले सुद्धा बरेच विद्यार्थी आहेत. हां, सो हे एकूण तसं स्वरूप आपल्याला पाहता येतं. तर मित्रांनो, हे आहेत सर्व मुद्दे. याच्या उपर तुमचे काही प्रश्न असतील चॅटबॉक्समध्ये नक्की टाका, ठीक आहे, आपण त्याच्यावरती नक्की चर्चा करूयात.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.